नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय हा पाहणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण GR आपण जाणून घेऊयात. मिशन वात्सल्य या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत सन 2024 ते 25 करिता चाइल्ड हेल्पलाईन या उपाययोजनेसाठी निधी वितरित करण्याबद्दलचा एक अत्यंत महत्त्वाचा GR हा आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा GR शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी शासन शुद्धीपत्रक क्रमांक या ठिकाणी पाहू शकता की वात्सल्य 2024/ प्रत क्रमांक 49/का 8 असा आहे. या ठिकाणी आपण दिनांक पाहू शकता की दिनांक 24 मार्च 2025चा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा हा GR आहे. मित्रांनो, चला तर याबद्दलची संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. शासन शुद्धीपत्रक वाचा. येथील शासन निर्णयामधील परिच्छेद क्रमांक 2मध्ये सदर निधी वितरणाकरिता सदस्य सचिव, महाराष्ट्र राज्य बाल संरक्षण सोसायटी, पुणे तथा आयुक्त, महिला व बाल विकास आयुक्तालय, पुणे यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे असे होते. आता मित्रांनो, त्यामध्ये बदल करून त्याऐवजी आता सदर योजनेवरील खर्चाकरिता आयुक्त, महिला व बालविकास, महाराष्ट्र राज्य, पुणे यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. तसेच लेखाधिकारी, महिला व बालविकास आयुक्तालय, पुणे यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे असे वाचावे. सदर शासन शुद्धीपत्रक हे महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संकेतांक 202503241240357530 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हे जे काही शुद्धीपत्रक आहे हे जर का क्रॉस चेक जर काय करायचे असेल किंवा डाउनलोड जर का करायचे असेल तर ही जे काही आपली ऑफिशियल वेबसाईट आहे महाराष्ट्र शासनाची, त्यावर जाऊन तुम्ही हा जो काही संकेतांक आहे तो टाकून डायरेक्टली हा GR download हा करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची सविस्तर अपडेट ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.